आपण सध्या बीड लोकसभा मतदारसंघ कव्हर करतोय. आता या मतदारसंघामध्ये आपण बीड शहरामध्ये गेलो होतो, तिथल्या लोकांच्या प्रतिक्रिया बघितल्या की एकंदर कल कसा आहे ते समजून घेतलं. बीडची लोकसभा निवडणूक फार इंटरेस्टिंग होतीये, कारण मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद जो आहे तो आपल्याला एकंदर पाहायला मिळतोय. पण आता अ, बीड लोकसभेतला जो काही ग्रामीण भाग आहे, पाटोदा तालुक्यातल्या एका ऊसतोड कामगारांच्या वस्तीवर आम्ही आलेलो आहोत. आता ऊसतोड कामगारांची वस्तीच का, तर जेव्हा जेव्हा बीड लोकसभेबद्दल बोललं जातं, इथले नेते जेव्हा जी काही आश्वासनं देतात तिथल्या लोकांना, त्याच्यामध्ये ऊसतोड कामगारांचा प्रश्न हा नेहमी ऐरणीवर असतो. कारण बीड जिल्हा असा आहे, इथनं ऊसतोड कामगारांच्या टोळ्या संपूर्ण महाराष्ट्रभरात जात असतात. त्या ऊसतोडणीच्या कालावधीमध्ये तिथं काम करतात, ऊसतोड करतात, त्याच्यानंतर पुन्हा माघारी येतात. त्यामुळे यांचे प्रश्न फार मोठे आहेत. ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून बीड ओळखला जातो. आपण आता या ऊसतोड कामगारांकडूनच त्यांचे प्रश्न, त्यांची कामं, त्यांच्यासाठी लोक, स्थानिक नेते काय करतात हे सगळं समजून घेऊया. माझ्यासोबत आता इथं काका आहेत. काका, अ, कसं असतंय तुमचं काम, कसं असतंय आधी मला सांगा.
मग काम असं असतं की इथून उचल घेऊन जातो मुकदमाकडून. तिथं गेल्याच्यानंतर समजा ऊसतोडीला निघलं की समजा गाड्या देतात, समजा ते चटाया बांबू देऊन शिडता म्हणजे आपली कोपाट तयार करतो आणि तिथून पुढं ऊस तोडायला जातो.
आणि सगळं सगळे अख्खी फॅमिली जात्या?
अख्खी फॅमिली जाते.
आणि कसं किती महिने असतंय काम?
ते चार ते पाच महिने असतं, पाच साडेपाच बी जातं कधी कधी. हो.
आणि किती कुठल्या कुठल्या भागात जात आहे?
कागलला. कागल.
कोल्हापूर साईडला जात आहे. आणि कसं असतंय, पैसे वगैरे कसे मिळतात, कसं असतं?
पैसे ते टनेजवर मिळतात. हो.
आणि आता जे काही तुमच्या मतदारसंघामध्ये चालू आहे, तुमचं नेतं काय काम करतात का ऊसतोड कामगारासाठी?
काही नाही, फक्त बो बोलणी करते तेवढे निघून जातात, काही नसतं. फक्त बोलायचं आणि चालायचं. हां.
आता निवडणूक लागल्या बीडची, आले का कोण आलतं का प्रचाराला?
नाही आणखीन आलं. हो.
काय वाटतंय, कोण येतंय इथं निवडून?
आत्ता तसं सांगताच येणार नाही, कारण चौकूनच असे प्रचंड म्हणजे वेगळा खेळ चालू आहे सध्या. हां.
पण आता इथं बीड म्हणलं की आम्ही म्हणतो की मुंडे, एवढी वर्ष मुंडेंचं राजकारण बीडमध्ये चाललंय, त्यांच्या कन्या पंकजा मुंडे आहेत, bajrang bappa सोनावणे आहेत.
आता शेवटी काय होणार आहे काय सांगता येणार नाही, कारण मराठा विरुद्ध ओबीसी ना, त्याच्यामुळं भरोसा सांगता येत नाही काहीच.
तुम्हाला काय वाटतं, कुठला माणूस तुमच्यासाठी काम करेल?
आमच्यासाठी तर का काय नाही, फक्त आश्वासन देतात, कुणीच काम करत नाही. फक्त बोलायचं आणि चालायचं आहे, काम तर कोणीच करत नाही, फक्त आश्वासन आहे. हो.
बरं बरं आपण आजी आहेत, आजींशी बोलूया. आजी, काय करताय तुम्ही आत्ता?
काय आता होय, आता बसले एका जागेवर.
हं, आणि आता ह्याच्या आधी ऊसतोडी केली काय?
केली ना एक म- चार पाच वर्ष केली ना.
हां.
हो, ऊसतोड केली, काही बी काम केलं आणि ऊसतोडच काय आली या. हो.
आता सध्या मी तुम्हाला सांगते, मालक वारले तसं जावा पैसे.
बरं, आणि काय काय दिसतंय इथली माणसं ही ऊसतोड कामगारांसाठी नेतं बितं काम करतात का?
काही नाही, कुणी कुठं ना काही करीत नाही, कुणी देत नाही घेत नाही. अहो साधं मतदान सध्या दिलं तर कुणी दहा रुपये चहा पाण्याला देत नाही.
<laughs> पैसे घेऊन नसतं करायचं मतदान.
मग देत नाही म्हणते, मग काय करायचंय? अहो इतकं रक्त ओकतसं कामधंदा करायचे आणि काय करायचंय, उपयोग काय त्याच्यामध्ये?
हां हां
हं? आता तुम्ही निवडून आला, तुम्ही चांगलं म, पदावर बसला, मग ह्या खालच्याने काय करायचं?
हम्म.
हं?
काय विचारत नाही कोण?
कुणी विचारित नाही कुवा केवढ्याचं आहे म्हणून.
ते सरकारच्या योजना बिजना असतात त्याचं काय मिळतंय का?
त्याचं बी काही मिळत नाही, सरकारच्या बी योजना मिळत नाहीत.
हां हां
अहो, तुम्ही सांगा मला की हे घरकुलं फिरकुलं, आता गरीब माणसं येतं, मग ह्याला घरा आता हे शेतात घर बांधले आहे का याचा दहा रुपये पैसा काहीतरी?
होय. हां
हं? स्वतः कष्ट करूनच बांधायची पाळी आहे ना.
हां हं.
आता हे बांधायला लागलेत आता घर, आता जेव्हा काल सगळा स्वतःचा बारदाना ऐकला तेव्हा म, घर बांधायला लागले. तर काहीच नाही योजनेतून, सरकारी म्हणजे काहीच नाही याच्यात.
योजनेतनं काय नाही. हां.
हं. कसलाच लाभ, क- कब्बर चहा नाही ते न- ल- लाभ कुठला देते ना.
ते आता येतंय का कोण आता इकडं वस्त्यांवर प्रचाराला ह्याला नेतं?
आता आ- अजून तर नाही आलं कोणी.
हां
पण इथून हा ना माझं बोलणं का नाही तुम्हाला सांगते, कोणी बी येऊ जाऊ जाऊ ते असलंच बोलणं आहे माझं.
हां हां. त्यांना बी बोलताय का?
न त्या आपण नाही कोणालाच भेट.
हां, नाही भेट.
हं. हं.
आणि तुम्ही मगाशी मला बोलत होता, सांगत होता तुम्ही बी काय करत होता आधी बचत गटाचं ह्याचं.
अं, केलं ना मी बचत गटाचं बी काम केलं ना, केलं.
हां, काय काय करत होता?
अं, काय प- पाच सहा वर्ष केलं काम बचत गटाचं बी. तुम्हाला सांगते, कुठं बी जिकडं जा चला म्हणून तिकडं जायचं यायचं महिला बरोबर.
हं, हं, हं,
काय आता हे आता तसं तुम्ही बोलायला लावले तसं तिथं बी न स्टेजवर जायचं बोलायचं सांगायचं.
हां. बोलत होता का?
आणि मग आ, का जे प्रश्नाचा उत्तर येईल त्या उत्तराला उत्तर.
बरं.
आता तुम्ही सांगा, इदो बाई इदो बाईला अकरा हजाराचं उत्पन्न तुम्ही तयार करून दिले आणि तिच्या मागं चार लेकरं येतं, त्या अकरा हजारामध्ये काय जगन बाई ती?
हं, हं,
हां, हे असले उत्तर माझ्यापाशी येतं.
हं, हं.
हो,
काय सरकार काय करत नाही असं म्हण.
काहीच करीत नाही.
हां, ते पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत माहिती आहे का?
आहे ना.
हां हां
हो, त्याच्याकडं तर मी आज अ, तीन वर्ष झाले नाव दिले त्याला, मग त्या घरकुलासाठी, न पगारी वाढवा म्हणून पगारीसाठी.
हां, कशासाठी? बर, दिलंय मोदींकडं.
हो, काहीच नाही तयार केलं अजून.
काय झालंय का? ते पंकजा ताई तुमच्या इथल्या?
ते बी नाही, तिथं आमची ओळखच नाही तिची आमची.
हां, नाही येत नाही का कधी इकडच्या भागात?
इकडे येत असन पण आमच्या इकडे तर नाही काय वा आलेले गेले.
हां, आणि ते दुसरे आहेत की ते बजरंग आप्पा येतात काय?
हं. अं, बजरंग बाप्पा येतेत ना. हो, येते तर.
हां, काय वाटतं मग हे- यावेळी कोण येत आहे?
काय करायचं आले आणि गेले तर प- सफेद कपडे आणि खिचे खाली काय करायचं येऊन?
हां,
अहो तुमचे सफेद कपडे बघून काय उपयोग आहे त्याच्यात?
नाही काय सामान्य माणसाला काय मिळणार?
काय उपयोग आहे? अहो काहीच नाही, सामान्य माणसाला काय नाही, तुम्हाला सांगते कशालाच काय नाही.
हम्म,
हो का, म्हणूनच म्हणते ना.
हम्म, हम्म. मा- हां. मावशी तुम्हाला काय वाटतंय, तुमचं घर बांधायचं चाललंय वाटतं आता? हां, अच्छा, काय योजनेतनं वगैरे मिळालं का काय?
काय चालू केलंय ना. काय नाही मिळालं.
हां,
केलंय पण काय नाही भेटलं आणखी.
बरं, तुम्ही जाताय का ऊसतोडीला?
हो.
हां, किती वर्ष झालं करताय?
ते काय आता सांगितलंय ना मालकानं.
हां हां, आणि मतदान कुणाला करताय?
मतदान होय,
हं?
जी सपाट देईन त्याला.
आणि जे सपाट्यात येईन त्याला करायचं.
म्हणजे
ज्याला वाटतंय का, ज्याच्याकडे भावना आहे का त्याला मतदान करायचं.
पण आता ते पंकजा मुंडे म्हणतात की मी ऊसतोड कामगारांसाठी खूप काम करते.
मग करते ना वंजाऱ्यासाठी, आमच्यासाठी काय, वंजाऱ्याच्या लोकांसाठी, आमच्या कासाठी काहीच नाही केलेलं.
हं? तुमच्यासाठी काय नाही? नाही.
हं.
आणि आता ते बजरंग बाप्पा आहेत ते नाही
ती तर माहितीच नाही कसलं. हं, ती नाहीत माहिती आपल्याला.
माहित नाही.
हं, हं.
पण आता कुणाला तरी एकाला द्यायला लागणार की.
ना टाकूच नाही एक जणाला कोणाला तरी, पण आमचं वाया कशाला घालूत, करूच नाही एकाला.
हां हां बर बर.
हं.
आणखीन आता मावशी बसल्या तर आपण बोलायचं. <laughs> सांग कसं बोलाय येत नाही, बोला.
मला तर बोलायलाच येत नाही.
हं? काय काय सरकार काय काय करते
सरकार सगळंच काय बी करते आणि काय नाही करीत.
तुमच्यासाठी, ऊसतोड कामगारांसाठी?
आमच्या ऊसतोडीसाठी जा म्हणते मुकादमाकडं उचली घ्या, ऊस तोडायला जा. हो,
किती पैसे मिळतात?
काम करीन तसं.
हं.
उचल मागितली सहा तर देते चार, तेवढे चार घेऊनच ही चार लेकरं घेऊन जायचं.
हं. ही लेकरं सगळे घेऊन कसं जाताय, कसं करताय?
ती काय ती छकडी बांधली, त्या छकडीमध्ये वर ते छत करायचा, त्याच्यामध्ये लेकरं भरायचे, पसारा भरायचा, पुन्हा ही लेकरं त्याच्यात बसवायचे, जायचे.
हां. हां.
चार दोन दिवस लागते आम्हाला जायला.
आणि किती महिने करायचं?
आता यंदा म्हणले नव्वद दिवस तर चार महिने चालला, त्यातून काय आपल्याला म्हणजे साडेचार महिने चालला म्हणायचं कारखाना.
हं. आणि परत आल्यावर काय करायचं?
हे आल्यावर मग इथं शेतातलं काम करायचं.
शेती आहे का?
शेती आहे ना, आहे ना शेती.
हं? आणि ते पैसे मिळतात का वर्षाला सरकारकडनं?
नाही आमच्या मालकाला तर भेटतच नाहीत. काय नावाला काहीतरी फरक आहे म्हणते तर त्या मालकाला तर भेटतच नाहीत, देतच नाहीत.
देतच नाही. घरकुल?
घरकुल नाही ना मला. ही काय शेतामध्ये बांधलं तर घरकुल म्हणले ती शिवाच्या बाहेर बांधले म्हणले ती घरातले गावातले नेते ते काय.
हां, म्हणजे वस्ती येते गावाच्या बाहेर आहे म्हणून.
हां, आणि परत बचत गटामध्ये गेले क कर्ज मागायला तर तिथं बी काय म्हणले, तुम्ही गावापासून एक किलोमीटर लांब राहिले तुम्हाला काही कर्ज भेटत नाही.
हां. बरं. हां.
नाही तर नाही.
मग तुम्ही गावात वगैरे का राहत नाही, म्हणजे तिकडं जर?
आम्हाला गावात राहायला सोय नाही, पाणी नाही. मग इथं जरा पाणी आहे, आपलं कुटुंब मोठं आहे, पाणी नाही.
हां.
इथनं पाणी न्यायचं, सरपण न्यायचं म्हणल्यावर जमत नाही, म्हणजे लांब होतं आहे ना.
हं, हं, हं. हं. हं.
आणि रस्ता पण नाही आम्हाला शेतातून बाहेर पडायला.
हां.
सगळे अडचण चौकून अडचण केली आमच्या शेताला.
हे ऊसतोड करता करता पोरं ही कशी वाढवली?
<laughs> आता लहान जोपर्यंत होते तोपर्यंत शिकत होते तोपर्यंत मन मंजुरी करूनच शिकवले.
हं? हां.
आणि ज्यावेळेस आता बारावी तेरावी त्यांची झाल्यावर कुठं नोकरीचं कुठं काही हे आहे ना, मग म्हणलं आता काय करावं म्हणून ट्रॅक्टर घेतलं उचलीवर, मग पोरं घेऊन कारखाना करतोय आम्ही.
हां. पोरं पोरांना शिकवलं किती?
आता ही मोठा पंधरावी झालेला आहे आणि मधला पण पंधरावी झाला आहे आणि लहाना तेरावी झालेला आहे.
हां. मग एवढं चांगलं शिकवून नोकरी वगैरे?
आणि सुनाला पण एकीची बारावी झालेली आहे सायन्समधून आणि मोठी सून पण चौदावी शिकलेली आहे.
बर. हां.
म्हणजे काहीतरी होईन पुढं म्हणून शिकलेलं सगळं हे केलं आम्ही.
शिकवलं.
का तर आम्ही नवरा बायको अडाणी आहेत.
हां. पोरांना शिकवलं पण नोकरी नाही. आणि हे काय ते मोदी राहुल गांधी सुरू आहे, काय माहिती आहे का देशातलं?
ती नाही बाबा माहिती आपल्याला.
पंतप्रधान तर माहिती आहेत का?
ती मोदी दिसतंय ना पोस्टरवर, पोस्टरवर मोबाईलवर.
हां हां काय मोदीला करायचं का मतदान मग?
आता मोदीला मतदान करतोत का बजरंग बाप्पाला करतोत का ताईला करतोत?
हां हां हां
आता ताई आपल्या म्हणजे संबंधात नाही ता, ताईला कधी आपण पाहिलेलं बी नाही आणि सोनवणे बाप्पाला बी कधी पाहिलेलं नाही.
बरं. हां
दिसतंय मोदी, आपण ते मोदीलाच. आता म्हणजे काय जी पब्लिक चलन त्या पब्लिकच्या मागं तर आपल्याला चालावं लागेल.
हां पण तुम्ही पब्लिक आता काय इकडचे एक म्हणत्या तिकडचे एक म्हणत्या,
आता कोणतं तरी मन आपलं मन कुठंतरी ठामपणे ठेवू ना.
तुम्ही तुम्ही कसं मतदान करता? घरातली सगळी ठरवतायत का कसं?
आता आमच्याकडे उद्या परवा मतदान म्हणताना आज येतेन, असे बाजावर येऊन बसतेन, चहा पाणी करतेन आणि काहीतरी चर्चा करतेत, काहीतरी आम्हाला भरवतेत.
हां हां हां
मग आधी तर धाब्यावर जाऊ जाऊ सगळे लोक खाते, ती माणसाला नेतेत, खाऊ घालतेत, पाजतेत, तिकडंच पाडतेत, काय बी करतेत.
नेतेत माणसंच नाही, हां हां
आमच्या तर घरातलं कोण पेत नाही, खात नाही, काय नाही. आम्हाला कोण जात बी नाही आणि कोणाकडे रुपया मागत बी नाही, अजिबात नाही.
त्यामुळे कोण जात नाही. हां बरं. पण मग तुम्ही कसं ठरवताय?
मग ठरवता गावात गेलं की मग म्हणणार कुणाला फुली मार, मग आमची आम्ही ठरवतो, तर आपलं तर मत हेच असते.
हां हां
कुणी आम्हाला सांगायचं नाही, आम्हाला कुणाला मारायचं नाही तर आम्ही बोगस मारू.
कारभारी सांगितलं त्यालाच मारायचं का मनानं ठरवणार?
नाही, माझ्या मनानंच मारित असते.
तुमचं मनानं मारणार
हो, कुणाला सांगायचं नाही आणि कुणाला विचारायचं बी नाही. काय आपलं मत कुणाला विचारायचं?
नाही. हां बरोबर.
आपलं मत आपल्याला दिलेलं आहे ना, मग आपलं जगाला का म्हणून विचारायचं?
हां
आपणच करायचं. कुठं जिथं मारायचं तिथं मारायचं, कुणचीही मारू, फुली तर मारून निघायची, करायचं.
हां पण मतदान करायचं. हां
हो, पण कुणाच्या मिंद्यात राहायचं नाही एवढं.
बर बर. काका या की थोडंसं जरा पुढे येता का? नाहीतर थांबा मी या की पुढे इकडे सारखं व्हायचं.
या माया पुढं. हा, हसू नका तुम्ही.
काय ऊसतोड कामगारांचे काय असे प्रश्न आहेत जे इथले नेते सोडवत नाहीत एवढी वर्ष? काय म्हणणं आहे तुमचं?
काय नेते सोडवीत नाहीत, काय नाही. जे आहे ते आपलं जे करायचं तेवढं करावंच लागतं आपल्याला, बाकीचं काय नाही. आता जे आपल्या नशिबात आहे तेच करावं लागतं ना. मोदी असला काय, पंतप्रधान असला काय, नाही तर इथले खाल्ले असले तरी काय नाही, सगळे वंजारीचेच आमचे सगळे लबाडच आहेत ना. त्याच्यामुळं काही बोलताच येत नाही आम्हाला. आम्हाला कुणी विचारित नाही तर काहीच नाही तर असं आहे. मग आपलं आपलं काम भलं, आपण भलं, कुणात एकात नाही, दोनात नाही, काय नाही, काय नाही, असं आहे आपलं.
आपण आता म्हणजे तुमच्याकडं जे काय लोकांना कमी पैसे मिळणं असो किंवा हे सगळं इतक्या दिवस तिकडं जायचं मग थोड्या दिवसांनी इथं राहायचं, तुमची जी ऊसतोड कामगार आहे ते खूप मोठ्या प्रमाणावर आहेत, त्यामुळे इथले नेते सारखे म्हणत असतात आमच्या ऊसतोड कामगारांसाठी आम्ही हे करतोय ते करतोय.
नाही मग केलंय ना पंकजाने, केलंच की आता नाही का तिने दिलाय की वाढभाव केलाच ना तिने, त्याच्यामुळे चांगलीच आहे शेवट ती पंकजा.
हां
काय त्याला म्हणजे आता चांगलंच झालंय थोडं मुस्कार रोजगार का हमगारायचं कामं करून तेवढं भेटतेच.
हां
आता जे वाढभाव भेटणार आहे ते भेटणार आहे आता त्याच्या पुढं. हा म्हणजे असं आहे ना, काय त्याला पुन्हा दुसरं काय हाय एवढंच.
हम्म, हम्म. आणि ते बजरंग बाप्पा आहेत ते?
बजरंग बाप्पा आता यंदा आलेत आपल्याकडे, आतापर्यंत नव्हते ते. केजला असतात ना ते, कारखाना नाही होय त्यांचा तिकडंच, ते तिकडंच होते, आतापर्यंत नव्हते.
होय, कारखानदार आहेत.
हा कारखानदार आहेत ते.
हां.
हम्म.
मग काय तुमची काय ऊसतोड कामगार काय म्हणतात, कारखानदाराला करायचं का मतदान?
करायचं ना, कारखानदारालाच मतदान करायचं, त्याच्यात काय अडचण आहे का आपल्याला?
पण आता पंकजाताईंनी कामं केली म्हणता की.
मग दोन्ही बी आता दोन्ही बाजू आहेत ना आपल्याला.
दोन्हीला नाही करतायत.
नाही दोन्हीला नाही, पण ते एक जण येणार ना कोणतरी, म्हणजे आपल्याला जे वाटतं तेच करणार ना आपण.
पण आता तुमचं जी काही तुमच्या आता वस्ती आहे किंवा तुमची माणसं आहे, तुम्ही बसत असाल, तुमची चर्चा होत असेल. जर मी आज बीडमध्ये फिरले का नाही तर बीडमधली माणसं कशी म्हणत होती आमचं ठरलंय असं.
हा बरोबर आहे ना. आता वस आता वस्तीच आपली आम्ही दोघं तिघच भाऊ भाऊ आहेत, खाली चुलताय, एवढे चौघ जणच आहेत आपले.
हां
मोठा भाऊ आहे, इथं दुसऱ्याची कोणाची वस्ती नाही, रस्ता आपल्याला नाही.
हां हम्म,
ह्या रस्ता म्हणजे आता कसं नांगरलं ते एक जणांना नांगरले, म्हणजे रस्ता सुद्धा नाही.
हां
दहा वेळेस आम्ही गेलो सरपंचाकडे गेलो, ते कागदपत्र आणा कुठं काहीतरी बॉन्ड करा म्हणतात कोणाच्या सा हा रस्ता सुद्धा नाही आम्हाला, असं आहे.
रस्ता पण नाही अजून. हां हम्म,
फक्त आपल्याला पाणी आपलं घरचं या हाय दोन तीन एकर जमीन, ह्याच्यात समाधान आहेत आपण.
हम्म. हां, पण माझा मूळ प्रश्न तोच आहे, कोणाच्या बाजून जाणार?
<laughs> पण बरोबर आहे तुम्ही म्हणता ते पंकजाच्या बाजूने जाणार आहेत आपण.
तुम्ही सगळे ठरवत असाल की. जाणार.
हा हा शंभर टक्के पंकजाच्या बाजूने जाणार आहेत.
हां, वाटतंय की विकास करते. हां, बरं. ए दादा ये की इकडं.
ताईलाच करायचं मतदान, ताईलाच
हां, ताईला करायचं. आता म्हणलं की ठरवणार असं नाही.
नाही, ताईलाच करायचं मतदान आमचं, ताईलाच मतदान होणार.
हां हां
हं. ताईशिवाय दुसरं कुणी नाही.
नाही. हं, बरं थांबा, आधी ह्यांना विचार. तुम्ही जाताय का ऊसतोडीला?
हा.
तुम्ही किती शिकलाय?
बारावी शिकलेली.
हां, नंतर मग पुढं?
पुढं काय, नोकरी लागली नाही त्याच्यामुळे आता ऊसतोडच करा करा लागत.
हां, पोरांनाही सगळं कसं सांभाळताय?
हे आता पोरांना कसं सांभाळायचं, घरी घरात काम करून, रोजी रोजगार करून, ऊसतोडी करून असं.
हां हां हं. काय वाटतंय आता देशात चालू आहे काय माहिती आहे का?
काही नाही माहिती.
इलेक्शन?
इलेक्शनबद्दल काहीच माहीत नाही.
आता एवढे शिकलेले आहेत तरी पण माहित नाही. मोबाईलवर बघत असेल की.
हम्म, ते चालू आहे ना. ते नाव दिलं नाही अजून, आ- आलं नाही अजून.
मतदानाला नावच नाही
इकडं अजून चेंज करायचं आहे.
हा, चेंज करायचं.
हां, मग करणार मतदान.
हम्म, मग काय.
आधी कोणाला करत होता?
आधी आता अं, मतदान नावच आलं नाही इकडे, चेंज करायचंय नंतर मतदान करायचं.
होय का?
अजून मतदान केलेलंच नाही अजून.
बरं आता हां, मग आता घरचे सगळे सांगणार त्यांना करणार का मनाने करणार?
हा, मन मनानेच करणार.
हां, कोणाला करणार?
हा.
पंकजा ताईला?
हा, पंकजा ताईलाच.
का वाटतंय तुला पंकजा ताईला करावं?
आम म्हणजे अं, सगळे करतात, आपला विकास करते ती, त्याच्यामुळं.
हां, माहिती आहेत का पंकजा ताई?
शिक्षण. हा, माहिती आहे ना.
माहिती आहे.
हम्म.
बरं बरं ठीक आहे, आपण आता ह्या दादाला विचारूया. दादा, काय काय वाटतं तुला, काय होणार बीड लोकसभेत आता?
शक्यता तो बजरंग बाप्पाकडलाच कल चालू आहे सध्या पाटोदा तालुक्यात.
हम्म, हम्म,
पण आता आमचं गाव सगळं पंकजाताईकडंच आहे. त्याच्यामुळे
कसं काय एवढं पंकजाताईच्या मागे आहे?
गावात सगळे ओबीसी समाज असल्यामुळे सगळे पंकजाताई मागच आहेत.
हम्म, हम्म.
हम्म.
करतायत का विकास?
हा, पंकजाताई तसा विकास करते. आता यंदा पंच्याण्णव टक्के डी एमनी सगळे सभामंडप ते सगळे मंजूर करून आणलेत आणि हा त्यांनीच मंजूर करून आलेले आहेत गा गावातले.
हम्म. हम्म.
हम्म.
तू किती शिकलेस?
माझे मस्त बी ए कंप्लीट झाले.
आणि नंतर नोकरी वगैरे केली नाही का लागली नाही?
नाही, काही नाही लागलं. लागली नाही. दोन जागा पैसे भरलेले आहेत, काही उपयोग नाही झाला.
हां.
हम्म.
मग आता ते मोदी सरकारला सगळे म्हणतात की नोकऱ्या नाही, बेरोजगारी वाढल्या. आता पंकजाताई पण मोदींचेच म्हणजे भाजपचेच आहेत ना.
हाय, पण पंकजाताई थोडाफार विकास करते ना, त्याच्यामुळे पंकजाताई बरी वाटते.
हां. आणि मोदींबद्दल काय वाटतंय?
मोदीवर नसावा अशी इच्छा आहे.
हां.
हम्म.
काय वाटतं, वर बदल झाला पाहिजे?
वर बदल झाला पाहिजे.
पण आता तुम्ही इथनं पंकजाताईला मत दिलं.
ते तसं तर होतंय ना मग, ते तसं तर होतंय ना मग.
हां, इथला माणूस पाहिजे.
हा, इथला माणूस पाहिजे तो, पण वर जरासं चुकीचा माणूस असल्याने वाटते.
हां.
मस्त मस्त त्यांनी देशाचा विकास केला.
का वाटतं चुकीचं आहे?
त्यांनी फोर्सची भरतीच काढलेली नाही अजून म्हणावं अशी.
हां हां.
आत्ता काढली पोलीस भरती, त्याचं काय नामोनिशानी नाही अजून.
तुला जायचं होतं का तिकडं?
फॉर्म भरून घेतलेत, अजून नामोनिशानी काही नाही.
हां हां.
आता आर्मीची काढली, त्याची चालू आहे जणू.
बर.
हॉल तिकीट ते जाहीर झालेत, पण अजून नक्की नाही काही.
हां हां.
हम्म.
नोकऱ्या लागनात.
हा, लागनात म्हणजे आप- सगळं असलं तरी बी लागनात.
हां.
हम्म.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. आणि ते ज्या मुद्द्यावर निवडणूक लढवते म्हणजे राम मंदिर, तीनशे सत्तर, हे सगळ्यावर काय वाटतं?
ते वर राजकारण करून कार्यक्रम करतात.
हम्म.
हम्म.
बरं बरं. तर साधारणतः आपण आता या वस्तीवरच्या लोकांशी बोललेलो आहोत. अ, स्थानिक लेवलवरचे मुद्दे, स्थानिक लेवलवर असणारे नेते यांच्या भोवती राजकारण फिरताना दिसतंय. सध्या पंकजा मुंडे यांनी काम केलंय, परंतु वरती मोदी नकोत असाही एक सूर जो आहे तो बघायला मिळतोय. पण इथल्या ऊसतोड कामगारांच्या काय म्हणतात सोयीसुविधा त्यांना देणं, त्यांच्या हाताला काम देणं, त्यांच्या मुलांना रोजगार देणं हे इथले मूळ प्रश्न आहेत. कारण जर तुम्ही बघितलं असेल तर तर चांगली चांगली शिकलेली मुलं आज ऊसतोड म्हणून कामगार म्हणून काम करतायत, जी खरंच शोकांतिका आहे. त्यामुळे या बीड जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं मराठा विरुद्ध ओबीसी या वादावरती ही निवडणूक होणार आहे, तसंच इथलं ऊसतोड कामगारांचा टक्का, त्यांच्याविषयी जी नाराजी आहे त्यांची, ती सुद्धा महत्त्वाची ठरणार आहे. त्यामुळे एकंदर आता या लोकसभेमध्ये काय होतं, कुठले मुद्दे प्रभावी ठरतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. बाकी तुम्हाला हा बोलभिडूचा एपिसोड कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. बोलभिडूचा हवा कोणाची हा कार्यक्रम तुम्ही बघत राहा, आम्ही तुमच्या लोकसभेपर्यंत सुद्धा पोहोचतोय. आणि अर्थात लोकसभेच्या प्रत्येक अपडेटसाठी बोलभिडूचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.